आगामी लोकसभा निवडणूक देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी असून ही निवडणूक देशाच्या विकासाच्या आणि प्रगतीच्या दृष्टीनं महत्त्वाची असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातले उमेदवार बाबुराव कदम यांच्या प्रचारार्थ हदगाव इथं कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी केवळ जनतेची दिशाभूल करण्याचं काम केलं आहे, मात्र आमच्या सरकारनं दिलेला शब्द पाळला असून जनतेच्या हिताचे निर्णय घेतले आहेत असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. मराठवाडा आणि विदर्भात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून त्या भागातल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पंचनामे करण्याचे निर्देश दिले आहेत असंही त्यांनी सांगितलं.
विदर्भ मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं अवकाळी गारपिटीमुळे नुकसान होतंय आणि गेल्या दोन वर्षामध्ये आपल्या सरकारने जेव्हा जेव्हा अवकाळी आली, अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी दुष्काळ होता, पण जिथं जिथं नुकसान झालं तिथं तिथं सगळे नियम वगैरे सगळे डावलून आपण मदत केली. आता जरी निवडणुकांचा प्रचार सुरू असला तरी सुद्धा मी सकाळपासून सगळ्या अधिकाऱ्यांना स्वतः फोन केलेत, जिथं नुकसान झालंय तिथं जा, पंचनामे करा, शेतकऱ्याच्या मागं उभं राहा, त्यांना मदत करा, अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कारण शेतकऱ्यांना आपण दोन वर्षात नुकसान भरपाई म्हणून पंधरा हजार कोटी रुपये दिलेले आहेत, पंधरा हजार कोटी रुपये.